गोल्डन धावतोय बघा. सर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही चाललोय माळावरती आणि गोल्डन ऑलरेडी पुढे गेलाय तिकडे आणि तो एवढा खुश झालाय ना, तो
काय जातो तो
त्याला असं वाटतं काय ते इकडे तिकडे फिरतोय, त्याला नंतर वाटतं की मला टाकून जातील म्हणून धावतोय नुसतं पाटणं. काय सर
गेला, सगळ्यांच्या पुढे गेला,
स्वीटी घरात राहिली आहे, तिला लपून छपून आम्ही आलोय, नाहीतर ती पाठवून आली असती आमच्या. आता गोल्डन आज आम्हाला रस्ता दाखवणार.
तो गेला गोल. पुढे. हे खाली उतर पहिला, पडणार ना खाली.
कुठे चढलाय? वाट बघा, मधीच मधीच बघता गोल्डन. चल चल चल, येतोय, चल चला.
मला भेटायला आला सगळं ना.
हा तुझं आधी माणूस येता काय आधी बघ बघ, म्हणजे कोण चुकता नाही, सगळे येऊ बघ.
हाय ऐकतो. आमच्या वाडी, आमच्या वाडीतलीच घर आहे सगळी सगळी.
चोंप्या पाठी राहिला.
घर रुपये विकायची नाही गं.
हा येतोय, चल. गड चढल्यासारखं थांबलाय बघा गोल्डन. चल, कोणता पक्षी ओरडतोय? गोल्डू गोल्डू मला सांग तरी किती लांब आहे ते.
हम्म?
कोणता आहे माहिती नाहीये, ओरडतोय. आता आमचे सेक्युरिटी बघा कसे आहेत ते, गोल्डन पुढे आणि चंपा पाटील म्हणजे फुल सेक्युरिटी आहे.
तो बघ, समोर बघ.
चला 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 बाळा चला.
हा चल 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 चल, माझा हात लावतो आणि परत मग.
त्याचं असं झालं की तू कसं काय मागे आहे, पुढे का नाही?
ए छो छो छो, गोल्डन गोल्डन
चंप्याला धाव कसा?
बघ त्या जंपीची बघ.
चंप्या कोण रडता कोण? चंप्याक दिसलं तर आता धावत. बघा किती ओरडतोय तो. काय आलं रे? ए बाबलू चल.
मला बघ बघा बघ. हा,
झालं
हात लावून घेतो आणि पळतो.
काय रे? चौकशी करतोस काय रे? तुझा हात बरा आहे का काय? बघ
अरे हळू.
जसं कोण माणसं जाता नाही तिकडे तिकडे हरवतील तर.
बरे झाड ते वडाचं केवढं तरी मस्त मोठं.
एवढं मोठं झाड आहे. तर हे इकडे मोठं असं वडाचं झाड आहे बघा, केवढं मोठं आहे ते बघा. आता मी फुल माळरानावर आलो आणि इकडे मोठं असं वडाचं झाड. स्पीड जरा असताना माझं नाही तेवढं. पाठी कुठे होती? धावत होती. दमलास?
ते बघ ते बोली आता.
होय होय. गोल्डी तुका चढायचं आहे काय?
ये वरती ये, वरती ये, ये वरती ये,
ये नको गोल्डन बघ ते का ढकलशील?
ये वरती ये, वरती ये.
ते का काय सांगू?
माका वाटलं दोन चार काजूंचो काढला असता. कोणतो?
अरे काठी द्या जरा बघूया.
आम तुला नको नको बाबा नको.
नको दीख लागत नको तू येतो.
घेऊन काढू त्याच्या थैल्यो कोणी काढ.
वरती काय काढले ती बसू नका आता काढले ती.
होय होय,
नाही एवढे टाकले ती
तू टाकलेली.
पडली.
तू सोन्या हाताक बाबा काय ह्या करू नको रे.
ती काच काढू का असं
नको राहू दे.
उजाळलेली असत ना पांढरी ती काढायची.
ए ए बाई पकड. हा करतोय.
बाजूला तिकडे दिसायला ती परत विसरा होत मला. अरे बाबा होय.
तू काळजी करू नको, तो उतरणार. एक गोल्डन उतरता, तू उतरूक देशील तर.
हा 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 हा.
आधी भेट बाब.
धावान धावान जमा नको.
इथे का?
हो, गोल्डन पडलं तर घे जा. काय आलं नाही मिळत.
इथे इथे एक आहे.
पाठी होईल.
हो. चल तिकडे.
वीस नाही झालं. जोरात आता
कोंडू खा गावात.
पडला गोल्डन. असे पडलेले तरी आणशील तर उपयोग. तो बसला.
तीन आहेत, तीन, एक, दोन, तीन आहेत.
हे साहेब बघा बसले, टोपली राखतो. इकडे अजून काजू काढण्याचं काम चालू आहे. ही बघा मोठ्या साईज मध्ये काजू भेटले, ओले आणि सुके. चंप्या चंप्या होय असं चंप्या त्यांका बघता, ती पुढे गेली आहेत ना. आणि अजून इकडे चाललंय काम. घामाघूम झालोय आता. सकाळी किती आता वाजले आहेत? 9 वाजले आहेत. त्याने मग अशी मला वेलीतच गुंडाळून ठेवले, माझ्या पायच अडकून ठेवले त्याने. आणि माझ्या पायाला ती वेल लागली, घोट्याची वेल असते ती लागली आहे. कार्टून नुसत्या आला तो हे चढलेले वरती झाडावरती, आणि ह्याला वरती चढायचं होतं म्हणून त्या जोशमध्ये माझ्या पायाभोवती वेल गुंडाळून ठेवले. आता तिकडे गेलाय, तर चंपा पण चालली आहे तिकडे. तर मंडळी अशा प्रकारे आमचा गोल्डन सगळे काजी बिजी निवडून चाललंय घरी. इकडे एक जंगल आहे. गोल्डनी तू तिथेच थांब. चंबा बघा बसली आहे कशी शांत. बघ बघ दुसरी वाट काढून मोकळा. गोल्डन असा बसला जसं काय येणार सगळी टोपीले घेऊन येईल.
हा.
काय
धोंडू किती येऊ जाते.
चंपे बोट गोळा करत काय
बोर्ड मालकी.
त्याच्याकडे टाकतोस, जवळ त्याला माझ्याकडे बोर्डू टाकत माझ्याकडे. तू कोण रे? गोल्डी गोडी मात्र ती काजूच्या माल सगळी टोपली घेऊन गोल्डनच्या पाठीवर जाऊ कोई नेशील नेशील का टाकशील?
तर आता 10 वाजून गेलेत आणि आता आम्ही थोड्या वेळाने आता निघणार आहोत. आणि गोल्डन काय, गोल्डनने आम्हाला सोडून दिलेलं आहे शापच, म्हणजे अजिबातच आमच्याकडे नाही तो. त्याने आई बाप्पांना तिकडे धरून ठेवलेलं आहे. त्याला माहिती आहे इकडे आल्यावरती त्यांना सगळं माहिती असतं इकडचं. मग कुठे कुठे फिरायला त्यांच्याबरोबर मी ना, आम्हाला काय आम्हाला माहिती नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे एका जागेवर बसून गप राहू कुठेतरी. त्याच्यामुळे तो त्यांच्याच पाठवून आता तिकडे ते काजू काढतात, तर तिकडेच आहे गोल्डन पण. चंपा मांजर इथे गप बसून आहे, तिला माहिती आहे गप शांत बसायचं. आणि गोल्डनचं नाही, गोल्डनला लय फिरायचं असतं सगळीकडे. ए गोल्डन इकडे ये, गोल्डन बघत पण नाही, आईच्या पाठून राहिलाय तिकडे. वाट दाखव आम्हाला.
मॅडम असायच तू गोल्डन, कळलं का?